नमस्कार, मी सय्यद इरफान. आपण बघत आहोत दैनिक MAHARASHTR PRATIMA. उद्या वीस नोव्हेंबर रोजी
बारीकराव बारीकराव शंकराव पठाण इकडे.
विधानसभाचे मतदान होणार आहे. त्या संदर्भात बीड कृषी बाजार समिती येथून ई व्ही एम मशीनचे साहित्य कर्मचारीच्या वतीने
तुम्हाला पी आर मिळालं ना? ओके, सुरवसे रवींद्र बळीराम इकडे चला.
प्राप्त होऊन आपापल्या ठिकाणी
संगीता
जाण्यास सुरुवात केली आहे.
चला, हे- हे नमस्कार. तुम्हाला कोण पाहिजे?
आणि प्रत्येक कर्मचारीसोबत दोन पोलीस कर्मचारीसुद्धाही राहणार आहे. विशेष म्हणजे बीड विधानसभा मतदारसंघात एकतीस उमेदवार रिंगणात आहे आणि यांची मत मतदान उद्या वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे.
तुम्हाला दोन नंबर पाहिजे ना?
आपण बघत आहात की कोणत्या प्रकारे, कशा प्रकारे जे तर कर्मचारी आपल्या आपल्या ठिकाणी जात आहे व त्यांच्याकडं मतदानाचे सर्व साहित्य आहे आणि आपापल्या ठिकाणी जात असताना हे चित्रीकरण केलेले आहे. आपण आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अरे बाबा.